श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती महाशिवरात्रीची ही पावन कथा जो कोणी ऐकेल तो सर्व पापापासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करतो मैत्रिणीनो एकदा पार्वती माता भगवान शिवजीचा शोध घेत असताना कैलासाच्या मानस सरोवरावर तलावाजवळ आल्या आणि त्यांना नमस्कार करत म्हणाल्या हे स्वामी आज तुम्ही कैलासात नव्हतात तुमची वाट पाहत मी तू खूप विचलित होत होते मला अस्वस्थ वाटत होते तुम्ही कुठेच दिसत नव्हतात हे प्राणना कृपा करून मला असे वरदान द्या की मी सदैव तुमच्यासोबतच राहील आणि जेव्हा जेव्हा मला तुमची आठवण येईल तेव्हा तेव्हा मी स्वतः माझ्या दैवी शक्तीने तुमच्याजवळ उपस्थित राहील मैत्रिणीनो तेव्हा भगवान शिव म्हणाले हे देवी पार्वती जर तू माझ्याकडे तुझ्या अंत्यकरणाच्या नजरेने पाहिले असतेस तर मी स्वतः तुझ्याकडे आलो असतो हे गौरी आज तू माझ्याकडे वरदान मागितले आहेस तर मी तुला नक्कीच देईन पण माझी एक अट आहे माझे हे वरदान मिळवण्यासाठी तुला महाशिवरात्रीला माझी पूजा करून या कथेचा प्रसार करावा लागेल तेव्हा देवी पार्वती मोठ्या उत्साहाने म्हणते हे भगवान मला माफ करा तुमची ही कहाणी ही मनापासून ऐकेन आणि तिचा प्रसार करेन मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात जो कोणीही कथा ऐकतो त्याच्या सर्व पापांचा मी नाश करतो आणि फक्त ही कथा ऐकल्याने त्या मनुष्याला माझा आशीर्वाद मिळतो तसेच मृत्यूनंतरही त्याला परमगतीची प्राप्ती होते तेव्हा देवी पार्वती म्हणते हे परमेश्वरा तूच या सर्व अस्तित्वाचा स्वामी आहेस तूच आधी आणि अनंत आहेस तुमची ही संपूर्ण कथा मी ऐकेन हे माझे आणि संपूर्ण मानवजातीचे सौभाग्य आहे कृपया मला शिवलेलेची ही पवित्र कथा सांगा ज्या कथेच्या श्रवणाने अमृत पिण्यासारखा आनंद मिळतो मैत्रिणीनो कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हालाही भगवान शिव आणि पा माता पार्वती यांचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती प्राचीन काळी एक शिकारी वन्य प्राण्याची शिकार करून आपल्या कुटुंबाचा उदारनिर्वाह करत असे तो रोज जंगलात जाऊन शिकार करायचा हे त्याचे नित्यकामे होते हे करत असताना तो अत्यंत पापी निर्दयी आणि वृत्तीचा झाला होता त्याच्या आत्म्यातून माणुसकी मरून गेली होती जणू तो वाघाप्रमाणे वन्यप्राण्यांना मारून खात असे त्याची पापे खूप वाढली होती मग एके दिवशी तो जंगलात शिकार करायला गेला पण दिवसभर धावपळ करूनही त्याला शिकार मिळाली नाही आणि तो तहान येणे त्याला अस्वस्थ वाटू लागले तहान लागली भूक लागली पण त्याला काही मिळाले नाही आणि शिकारीच्या शोधात फिरत असताना तलावाच्या काठी असलेल्या बेलाच्या झाडावर तळ ठोकून बसला त्याच बेलाच्या झाडाखाली एक शिवलिंग होते ते झाडावरून पडलेल्या पानामुळे ते झाकलेले होते आणि त्या शिकाऱ्याला त्याची काहीच कल्पना नव्हती संध्याकाळी स्वतःसाठी आश्रय बनवताना शिकाराने झाडाची पाने काही फांद्या तोडल्या आणि खाली टाकल्या जे चुकून त्या शिवलिंगावर पडले शिकारीची वाट पाहत असताना त्यांनी नकळत बेलाची पाने तोडली आणि शिवलिंगावर अर्पण केली याच दिवशी महाशिवरात्रीचा दिवस असल्याने बोकेल्या तहानलेल्या शिकाऱ्याने दिवसभर उपास केला आणि शिवलिंगावर बिलाची पाणीही चढवली अशा रीतीने तो न कळत केलेला सत्कर्माचा भागीदार झाला आणि मग रात्र झाली नव भगवान शिव म्हणतात ही देवी पार्वती रात्रीचा एक तास उलटून गेल्यावर एक गर्भवती हरिण पाणी पिण्यासाठी तलावावर आली तेवढ्यात शिकाऱ्याने त्याच्यावर ते धनुष्य बांध ठेवला शिकाणासा निशाणा साधत त्याने धनुष्याची दोरी ओढली मग अचानक चमत्कार झाला आणि हरीण मनुष्याच्या आवाजात म्हणू मनु लागली अरे शिकारी मला मारू नकोस मी गरोदर आहे आता मी लवकरच माझ्या बाळाला जन्म देईन तुम्ही एकाच वेळी दोन जीव मारणार आहात का जे योग्य नाही एक दोन हत्येचे पाप आहे जे निंदनीय कृती आहे मी माझ्या पिलांना जन्म देऊन लवकरच तुझ्याकडे परत येईन मग तू मला मारून तुझी भूक भागून शकशील मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती एका हरणाचे असे नम्र बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या मनात दया आली आणि त्याला हरणाचे म्हणणे खरे वाटले त्याने ताबडतोब धनुष्याचा दोर ढिला केला आणि पुढच्या क्षणात हरीण झुडपात दिसेनाशी झाली त्यानंतर काही वेळाने एक दुसरी हरिण तिथे पाणी प्यायला आली तेव्हा शिकारी खूप खुश झाला होता त्याला पुन्हा शिकार सापडली होती हरिणजवळ आल्यावर त्याने धनुष्यावर बाण ठेवला आणि निशाणा साधतच होता तेवढ्यात दुसऱ्या हर हाताने नम्रपणे विनंती केली हरणाने नम्रपणे विनंती केली आणि म्हणाले अरे शिकारी मी काही काळापूर्वी हंगामातून निवृत्त झाले आहे आणि मी लैंगिक इच्छा रहित आहे मी माझ्या प्रियकराच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटेन आणि लवकरच तुझ्याकडे परत येईन मग तू माझी शिकार कर ही माझी तुला नम्र विनंती आहे मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती दुसऱ्याही हरणाच्या बोलण्याने शिकाऱ्यांचे मन विचलित झाले आणि त्याने तिलाही जाऊ दिले त्याने दोनदा स्व सो आपली स्वतःची शिकार गमावली होती आता त्याच्या डोक्यात ताण आला होता कारण भुकेने त्याचे डोके दुखत होते त्याला चक्कर येत होती आणि तो चिंतेत पडला की मी जर शिकार केली नाही तर मी स्वतः उपाशी मरेन मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात आता रात्रीचा शेवटचा घटका सरत होता तेवढ्यात एक हरीन त्याच्या दोन पिल्यांसोबत त्याच तलावावर पाणी पिण्यासाठी येते मग शिकारी विचार करतो वा काय गोष्ट आहे आज तर एक मेजवानीच आहे ही दुर्मिळ स्वर्णसंधी आली आहे आणि त्याने पुन्हा धनुष्यावर आपला चढवला आणि तो बाण चढवणारच होता तेवढ्यात हरिण म्हणाले अरे शिकारी या मुलांना त्यांच्या वडिलांच्या ताब्यात देऊन मी परत येईन माझ्यावर कृपा आणि दया दाखवा यावेळी मला मारू नकोस मी माझ्या पिलांना सोडून मी स्वतः तुझ्याकडे येईन मी तुला या जगाचा साक्षीदार म्हणून वचन देते मैत्रिणीनो हरणाचे असे बोलणे ऐकून शिकारी खूप असला आणि म्हणाला माझ्यासमोर असलेली शिकार मी का सोडू मी इतका मूर्ख नाही मी यापूर्वी दोनदा माझी शिकार गमावली आहे माझी पत्नी आणि मुले देखील उपास मारीनं त्रस्त असतील तेव्हा तेव्हा उत्तर देत हर्णीने म्हणाली जशी तुम्हाला तुमच्या मुलाची काळजी आहे तशीच मलाही माझ्या पिल्यांची काळजी आहे त्यामुळे केवळ मुलांच्या नावाखाली मी माझे आयुष्य अल्पकाळासाठी दान करण्यास सांगत आहे शिकारी माझ्यावर विश्वास ठेवून मी त्यांना त्यांच्या वडिलांकडे सोडून लगेच परत येईन असे वचन देते हर्णीचे रण्य ऐकून शिकारीला तिची दया आली त्यांनी त्यांनाही पळून जाऊ दिले आणि शिकारी न मिळाल्याने बेलाच्या झाडावर बसलेला शिकारी पानं तोडून खाली टाकत राहिला आता रात्र संपणारच होती आणि सूर्य उगवणारच होता तेवढ्यात त्याच वाटेवर एक अतिशय बलवान मोठे हरिण चालत आले शिकाराला वाटले की तो आता नक्कीच शिकार करेल शिकाराची तणावपूर्वक स्थिती पाहून हरण अतिशय भावुक स्वरूपात म्हणाले हे शिकारी भाऊ माझ्या अगोदर आलेले हरिण आलेले तीन हरणे आणि लहान पिल्ले मारले असतील तर तेव्हा मलाही मारायला उशीर करू नकोस जेणेकरून मला त्यांच्या मरणांच्या दुःखाचा त्रास क्षणभरही सहन करावा लागणार नाही मी त्याच हरणांचा पती आहे जर तुम्ही त्यांचा जीव घेतला असेल तर मलाही मारून टाका पण तुम्ही जर त्यांना जीवनदान दिले असेल तर काही क्षणासाठी मलाही तुम्ही जीवनदान द्या मी त्यांना भेटून परत तुमच्यासमोर हजर होईन हे वचन माझे आहे हरणाची अशी कळकळीची विनंती ऐकताच संपूर्ण रात्रभर घडलेल्या घटना शिकारासमोर चक्रावून गेल्या त्याने सगळी कहाणी त्याच हरणाला सांगितली तेव्हा हारीन म्हणाले अरे शिकारी माझ्या तीन बायका जशा तुमच्याकडून जीवनदान मागून गेल्या आहेत त्या माझ्या मृत्यूमुळे त्यांचा शब्द पाळू शकणार नाही त्या तुमच्या विश्वासाच्या पात्र आहेत असा विश्वास ठेवून तुम्ही त्यांना सोडले आहे तसेच मलाही जाऊ द्या या सर्वांसह आम्ही लवकरच तुमच्यासमोर हजर होणार आहे मैत्रिणीवरून शिकाऱ्यांचे हिंसक हृदय उपवास रात्रीचे जागरण आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शुद्ध होते देवाची शक्ती त्याच्यामध्ये जागी झाली होती त्याच्या हातातून धनुष्यबाण सहज निसटले भगवान शंकराच्या करुणेमुळे त्याचे हिंसक अंतकरणात करुणामय भावनेने भरून आले भूतकाळातील कृती आठवून तो पश्चातापाच्या ज्योतीने जळू लागला मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती काही वेळाने हरिण आपल्या कुटुंबासह शिकारासमोर हजर झाले जेणेकरून तो त्यांची शिकार करू शकेल परंतु वन्य प्राण्यांची इतकी सत्यता प्राणा प्रामाणिकपणा आणि सामूहिक प्रेमळपणा पाहून शिकाराला स्वतःची खूप लाज वाटली त्याच्या डोळ्यातून आशूच्या धारा वाहू लागल्या त्या हरणाच्या कुटुंबाला न मारता शिकाऱ्याने त्याचे कठोर हृदय प्राण्यावरील हिंसाचारापासून दूर केले आणि त्याला कायमचे मऊ आणि दयाळू केले मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती संपूर्ण देव समाजही देवलोकातून ही घटना देव पाहत होता प्रसंगावधान राखतास देवी देवतानी पुष्पवृष्टी केली त्याचवेळी स्वर्गातून एक दैवी विमान त्या जंगलात अवतरले ते सर्व शिकारी आणि हरणांचे कुटुंब त्याच जंगलात देवासोबत बसून मोक्ष प्राप्त करतात मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती आज मी तुम्हाला महाशिवरात्रीची कथा सांगितली आहे जो कोणी शिकारी असला तरी शुद्ध मनाने माझी पूजा करतो तो माझा आश्रय घेतो त्याला आम्ही दुर्गुणातून मुक्त करतो हे गौरी जो कोणीही कथा ऐकेल या महाशिवरात्रीला शुद्ध करणे व्रत आणि उपासना करेल त्याच्या पाठीशी माझा आशीर्वाद सदैव राहतो हे देवी जो भक्त जाणता किंवा न कळतपणे माझ्याकडे येतो तो सर्व पापापासून मुक्त होऊन परम मोक्ष प्राप्त करतो तर मैत्रिणी आशा करते की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ